हा बघा, हा माझ्या मागे बघताय तो सहा ते साडेसहा फुटाचा हा तीन वर्षाचा आंबा आहे. कशा पद्धतीने वाढ झालेली आहे, खोड वगैरे बघू शकता कशा पद्धतीने झालेली आहे आणि तीन वर्षाचा आंबा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय निसर्ग. आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हा माझ्या मागे पाहताय हा तीन वर्षाचा केशर आंबा आहे. तो साठ किलोच्या बॅग मधला म्हणजे एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅग मधला साठ किलोच्या बॅग मधला हा तीन वर्षाचा आंबा आहे. पाहू शकता कशा पद्धतीने त्याला फुटवे वगैरे आहेत, त्याला आंब्याची वाढ चालू आहे. पाहू शकता कशा पद्धतीने वरचे शेंडे त्याचे चालू आहे. त्याला अजून दोन वर्षामध्ये म्हणजे पुढच्या वर्षी देखील याला मोहर लागणार आहे, पण तो मोहर आपण काढून टाकायचा आहे, कारण त्या झाडाची वाढ प्रॉपर करून घ्यायची आपल्याला, तेवढ्यासाठी मोहर काढून टाकायचा आहे. त्याच्या पुढच्या वर्षी आपण त्याला आंबे पकडू शकतो. आता हे तीन वर्षाचं जे रोप आहे ते आपल्या नर्सरीमध्ये क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही इथे मागे पण पाहू शकता कशा पद्धतीने क्वांटिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि आपण स्वतः इथं रोपं तयार करतो, त्याच्यामुळे आपल्याकडे खात्रीशीर रोपं मिळतात. आणि आपण जे रोप किंवा जी व्हरायटी आपण सांगतो तीच व्हरायटी आपण शेतकऱ्यांना देत असतो. ज्यांना कोणाला हे farm हाऊसला लावायला, घराशेजारी शेतावरती लावायला कोणाला हवी असतील रोपं, तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा व अधिक माहिती घ्या. प्राइस वगैरे सगळी इन्क्वायरी जी करायची आहे तुम्हाला ते खाली आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करा. सगळे आमच्याकडून माहिती तुम्हाला पुरवली जाईल. व हे अशाच प्रकारे एक ते पाच वर्षापर्यंतची फळझाडं आपल्याकडे मिळतात. आंब्यामध्ये जवळ आसपास आठ ते दहा व्हरायटी आहेत वेगवेगळ्या आपल्याकडे. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व आपल्या नर्सरीमध्ये कुठली कुठली फळझाडं, कुठली झाडं किंवा अन्य लँडस्केपिंगसाठी लागणारी किंवा जंगली रोपं रोड साईडला लागणारी जी काय आपल्याकडे मिळत असतात ते आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ही सगळी माहिती मिळवण्यासाठी तुम्ही नवीन असाल तर आत्ताच जाऊन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की असा जवळ आसपास सहा फुटापर्यंतचा असा फुटलेला फुटव्या आलेला केशर आंबा तीन वर्षाचा कुठे चांगल्या प्रकारचा मिळतोय किंवा शैलेश नर्सरीत कशा प्रकारचा मिळतोय, क्वांटिटी कशा प्रकारे अवेलेबल आहे हे त्यांना देखील समजेल. याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.